बैलगाडा घाटात बैलगाडा घाटात आता तर मन्या दिसणार नाही. त्या मन्याबाईच्या खूप आठवणी आपल्यासमोर आहेत आणि त्याच मन्याचे मालक बाळासाहेब जवळकर आणि संदीप शेठ भोकसे आपल्यासमोर आहेत. बाळासाहेब, काय सांगाल तुम्ही वडगाव कांदळीच्या घाटातली ती आठवण एकदम की पहिली झाली, दुसरी झाली, त्यावेळी मीच म्हटलं होतं की पुढचा रेकॉर्ड कोण तोडणार, त्यावेळी तुमच्या काय भावना आहेत?
भावना आज बोलायला बोलायला आज सुचत नाही. आणि तुम्ही त्यावेळेस बघितलं होतं ना, म्हणजे मण्याचेच रेकॉर्ड मण्यात होतं, हे तुम्हाला तिथे मुलाखत झाली. आणि सगळ्यात आवडता घाट मण्याचा वडगाव कांदळी होता.
वडगाव कांदळीचा घाट.
आणि बलमाने त्यांनी आता ह्यावेळेस शेवटच्या वेळेस दहा सत्याऐंशी केली. आता याच्यावर अजून काय सांगणार आणि त्याच्या पुढं काय सर्टिफिकेट देणार? आमचे मित्र यांच्याबरोबर तुम्ही त्यांची मुलाखत घेतली चालते बलमाच्या बाबत.
संदीप शेठ, काय सांगाल तुम्ही? तुमच्या दोघांची आता ही पुन्हा ही जोडी दिसणार नाही.
पुढे पुन्हा ही जोडी दिसणार नाही. आज जसं गुरु शिष्याचं नातं होतं तसं मण्याचं आणि बलमाचं नातं झालं आहे. आम्ही कमीत कमी वीस ते पंचवीस घाट असे केले की एक नंबरमध्येच बा बारी केली आणि एक नंबर घाटाचा राजा राहिलो, सगळ्या गोष्टी केल्या. आज बलमाला मन्या परत कधी दिसणार नाही घाटामध्ये.
आज ही जी गर्दी दिसते म्हणजे न भूतो भविष्य अशी जी गर्दी झालेली आहे, ह्या सगळ्या त्याचे जे मण्याचे जे फॅन आहेत त्यांच्याविषयी तुम्ही काय सांगाल?
आज तसं पाहिलं तर मण्याचे प फॅन हे लहानांपासून तर थोरापर्यंत आहे आणि त्यातच हे नानावरचं प्रेम, माणिक सांडभोर असतील, आबा असतील, तापकीर असतील, यांच्या सर्वांवरती प्रेम आणि मण्यावरचं अतिप्रेम, त्याच्यामुळे ही जमलेली सगळी.
बाळासाहेब, त्यावेळी मी विच- विचारलं होतं की मण्याचा वारसदार कोण, तुम्ही त्यावेळी म्हणाला होता की परमेश्वर देईल तोच मण्याचा त्यांचा वारसदार असेल. आता तुमच्या भावना काय त्याविषयी?
आता देणारा तोय, घेणारा तोय, तीस वर्षात तर काय कमी नाही पडून दिलं, देणारच आहे. ही परंपरा ही चालूच राहणार आहे. आणि देवाला काय जे असेल तिथं काय कमी असतं तुम्हाला, ही असं चालूच राहणार आहे. आमचे मित्र आमचे परतही परत आमची जुगलबंदी ही अशी पुढं चा चालू राहणार आहे संदीप शेट्टी आमची.
तुमच्या मनात तर खूप भावना असते, म्हणजे आता पुढची बारी कुठल्या घाटात यायची, कशा पद्धतीने पुन्हा जुळवाजुळव करायची, काय आहे तुमच्या मनात आता पुढच्या?
काय आता चालू आहे आता हे कार्यक्रम उरकल्यावर देणारा तोच आहे, घेणारा तो आहे. काय खंडोबाच्या मागे शंकराचा नंदी सर्वांची पुण्य आहे आम्हाला. आजपर्यंत अजून त्यांनी अडून नाही दिलं आणि इथून पुढे अडून देणार नाही, आमची भावना आहे. ही परंपरा लोकांचा आशीर्वाद आहे एवढ्या महाराष्ट्राचा, त्यामुळे ही परंपरा ही अशी चालू राहील आणि चांगल्या प्रमाणात चांगल्या पद्धतीने चालू राहील.
संदीप शेठ, दुसरा मन्या त्या घाटात मान्या हा मान्या मण्यासारखा होणे नाही, परंतु त्यांचा दुसरा मन्या घाटात येईल, त्यावेळी तुमची बालमाचीन त्याची पुन्हा सांगाल कशा प्रकारच्या?
हो, निश्चितच होईल ना. ज्याप्रमाणे मण्याने बलमाला सांभाळून घेतलं त्याचप्रमाणे बलमाही येणाऱ्या मण्याला सांभाळून घेईल, असे मी आज तुम्हाला सांगतो.
चार ओळी लिहिल्या आहेत, मला नाना संग बोलायचे होते.
हा.
मला बोलायला संधी मिळाली नाही. राजुशेठ म्हटले थोडं जास्त लोक असल्यामुळं माझी भावना व्यक्त करतोय. मी मुंबईवरून खास आलोय, राहणार गावडेवाडी आणि स्थायिक मुंबईला असल्यामुळं काय यूट्यूबच्या मार्फत सगळे व्हिडिओ बघत असतो. छोटी कविता आहे मण्यावर लिहिलेली. खेड आंबेगाव जुन्नर शिरूर हवेली असो वा मावळ, ऐका आणि जाणून घ्या मन्या नावाचं वादळ. जवळेकरांची बारी म्हटलं की गाठ भरायचा पटकन, सांडभोर मामा झोपणी टाकणार, मन्या सुटायचा सपकन. बारा सेकंद म्हटलं की घाटात उड्या प्रेक्षकांच्या टाळ्या शिट्ट्या वाजायच्या कातून, कारण कित्येक घाट पार केलेस मन्या एक एक सेकंद आतून. तुझ्यासोबत बलमा बंटी झेंड्या गुरु कित्येक धावले थाटात, तुझ्यासोबत बलमा बंटी झेंड्या गुरु कित्येक धावले थाटात, मात्र ओम्यासोबत बारी राहिली स्वप्न विचार घाटात. म्हण्या तुझ्या साथीदार दावणीला चारा पाणी खायना म्हणतात काय केला आम्ही गुन्हा. म्हण्या तुझ्या साथीदार दावणीला चारा पाणी खायना म्हणतात काय केला आम्ही गुन्हा, येशील का रे त्याच रूपात भेटायला आम्हाला पुन्हा. म्हण्या अदंत वयापासून घाटात अठरा वर्ष अविरत अविरत धावत राहिलास फक्त आमच्या मनोरंजनासाठी. तुझा तूच रेकॉर्ड तोडायचा आणि मालकाची भोगायची छाती. म्हण्या काय सांगू कसं सांगू, बाईक बुलेरो स्कॉर्पिओ ट्रॅक्टर कित्येक बक्षिसे कशी मिळवली. म्हण्या काय सांगू कसं सांगू, बाईक बुलेरो स्कॉर्पिओ ट्रॅक्टर कित्येक बक्षिसे कशी मिळवली, व्यसन गुंतून खाली पडून बारी मात्र भिडवली. म्हण्या देहूच्या घाटातील शेवटची तुझी बारी विसरणार नाही कधी, सॉरी देहूच्या घाटातील शेवट तुझी बारी विसरू कशी आम्ही सर्व, लिहिली जाईल त्याच्यात मन्या नावाचं पर्व. म्हण्या यापुढे अनेक बैल येतील दावणीला तुझ्या चरणी ठेवून माता, यापुढे अनेक बैल येतील दावणीला तुझ्या चरणी ठेवून माता, बारी झाल्यावर सांगतील जगाला तुझ्या नावाची यशोगाथा. म्हण्या धाय मोकलून रडली माय माऊली तुझी, म्हण्या धाय मोकलून रडली माय माऊली तुझी, समाधीचं दर्शन घेऊन मिळेल आम्हाला स्फूर्ती. म्हण्या अचानक जाण्याने विचार आमचा खुंटला, आयुष्याच्या वाट्यावर आठवणींचा घाट फुटला. नानांसाठी वाक्य एक खास आहे. नाना जीवनात लाखो संपत्ती मिळून उरेल सर्व काही, जीवनात लाखो संपत्ती मिळून उरेल सर्व काही, नाना मनासारखं बैल पुन्हा होणे नाही. नाना माही पौर्णिमा यात्रा करून देव देवा विठ्ठल माझा चोरलास, माही पौर्णिमा यात्रा करून विठ्ठल माझा चोरलास, विसरू कसं मन्या तुला लाख करून द्या हिंद केसरी नाव कोरलस.